पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती संदर्भात पाहू शकता, जे उमेदवार ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत आहेत तर अर्ज करताना जी सेल्फ सर्टिफिकेशन जे आहे, स्वप्रमाणीकरण यासाठीची जी प्रोसेस आहे, प्रक्रिया, यामध्ये उमेदवारांना अडचणी येत आहेत OTPसाठीच्या. तर या संदर्भातली महत्त्वाची अपडेट पाहू शकता, सूचना ही जारी करण्यात आली आहे की या संदर्भात कशा पद्धतीने तुम्हाला स्वप्रमाणित जे आहे सेल्फ सर्टिफिकेशन पूर्ण करायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने अनाऊन्समेंट जी आहे इथे दर्शवण्यात येत आहे. यानुसार तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी दर्शवण्यात आलेली जी अनाऊन्समेंट आहे यानुसार सांगण्यात आलं आहे की जी स्वप्रमाणित जी सेल्फ सर्टिफिकेशन प्रोसेस आहे याबद्दलची माहिती इथे दाखवण्यात आलेली आहे. पाहू शकता, उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करताना OTPच्या अडचणी येत असल्यास तक्रारी विचारात घेता उद्या दिनांक 21 मार्च 2025 अखेरपर्यंत स्वप्रमाणित पूर्ण करता येतील याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे आजचा दिवस शेवटचा आहे. OTPमध्ये तर तक्रारी येत अथवा त्यांच्यासाठी एक दिवस वाढवण्यात आला आहे. या अगोदरचे अपडेट पाहू शकता, टेट 2022 टप्पा 2साठी स्वप्रमाणपत्राची नोंदणी दुरुस्ती करण्याची सुविधा पवित्र पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. संबंधित उमेदवारांनी 20 मार्च 2025पर्यंत स्वप्रमाणपत्रांची नोंदणी दुरुस्ती करण्याची कार्यवाही करायची आहे. ज्यांना OTPसाठी अडचणीत होती त्यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट की त्यांच्यासाठी आजचा दिवस आहे. या पद्धतीने महत्त्वाची अनाऊन्समेंट करण्यात आली आहे. जे सूचना देण्यात आली आहे त्यानुसार जी प्रोसेस आहे ही केली जाऊ शकते. जे सेल्फ सर्टिफिकेशन आहे, दुरुस्ती आहे किंवा बदल आहेत यासाठी प्रमाणित करण्यासाठी जी OTP आहे या OTPची अडचण दूर करण्यात आली आहे आणि आजच्या दिवसामध्ये ही पूर्ण करायची आहे. पाहू शकता सूचना दर्शवण्यात आली आहे. यानुसार तुम्ही तुमच्या लॉग इन ID आणि पासवर्डनुसार लॉग इन करून तुमची जी प्रॉब्लेम आहे म्हणजे OTPसाठीचा स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी येणारी अडचण जी OTPची आहे त्या OTPचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन ते पूर्ण केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट शिक्षक भरती प्रक्रिया जी आहे पवित्र पोर्टलद्वारे याबाबत जारी करण्यात आली आहे. उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना आहे, कारण पाहू शकता जे सेल्फ सर्टिफिकेशन आहे स्वप्रमाणीकरण हे पूर्ण करणं आवश्यक आहे. त्याशिवाय उमेदवार जे भरती प्रक्रियेमध्ये पात्र होत नाही आहे, तर या पद्धतीने जे सेल्फ सर्टिफिकेशन आहे हे पूर्ण केलं जाऊ शकतं. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.